नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 2 कच्ची बटाटे वापरून आणि 1 कप रव्यापासून अगदी पोटभरीचा 3 ते 4 लोकांना पुरेल असा नाश्ता करणार आहोत. हा नाश्ता बनवण्याच्या अगोदर कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही. अगदी 5 ते 10 मिनिटात नाश्ता बनवून तयार होतो. चवदार, चटपटीत, एकदम क्रिस्पी, कुरकुरीत असा हा नाश्ता होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा नाश्ता आवडतो आणि तुम्ही जर एकदा त्यांना बनवून दिलात ना तर ते तर तुमच्या पाठीशीच लागतील की नेहमी ह्या पद्धतीत नाश्ता कर म्हणून. आता इथं तुम्ही आवाज तर ऐकलात आणि इथं मोडल्यानंतर पण तुम्हाला समजलेच असतील हे किती क्रिस्पी झालेले आहेत. पण त्या अगोदर तुम्हाला विचारते, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा नाश्ता बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत बटाटा. तर इथं बघा 2 कच्चे बटाटे घेतलेत, अगदी मध्यम आकाराचे आहेत, म्हणजे जास्त मोठे नाहीत आणि जास्त छोटे नाहीत. आता ह्याच्यावरची जी साल आहेत ना ती आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. दोन्ही बटाट्याच्या वरची सालं काढून घेतली. आता हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा. बटाटा खिसत असताना हा पटकन खिसून घ्यायचा, म्हणजे का नाही जर बराच वेळ लागला बटाटा खिसायला तर बटाटा हा आपला लाल पडला जातो म्हणून. दोन्ही बटाटे जी होती ती आपली इथं खिसून झालेले आहेत. तर आता हा खीस आहे का नाही स्वच्छ 3 ते 4 पाण्यातनं आपल्याला धुवायचा आहे. तर बघा बटाट्याचा खीस हा नळाखाली 3 ते 4 पाण्याने धुतला, त्याच्यातलं पाणी पिळून इथं बटाट्याचा खीस एका बाउलमध्ये घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक रवा. तर 1 कप इतका बारीक रवा वापरला आहे. तुम्ही अर्धा कप रवा आणि अर्धा कप बेसनचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण घट्ट आहे बघा, कारण रवा लगेच पाणी शोषला जातो. आपण 1 कप रवा वापरला होता का नाही, त्याच्यासाठी आपल्याला 2 कप इतकं पाणी याच्यामध्ये लागणार आहे. तर बघा सुरुवातीला 1 कप पाणी वापरलं, आता अर्धा कप पाणी वापरून मिक्स केलं. आता आपलं जे राहिलेलं अर्धा कप पाणी होतं ना ते सुद्धा आपल्याला सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा आपण छान असं मिक्स करणार आहोत, म्हणजे रव्याच्या कुठेच गुठळ्या गाठी राहता कामा नये. आता बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपण मसाले घालूयात. ते म्हणजे बघा चवीप्रमाणे मीठ, थोडंसं चिली फ्लेक्स घातलं आहे. तुमची जर लहान मुलं तिखट खात नसतील तर चिली फ्लेक्स हे कमी करा. नंतर याच्यामध्ये घातले पाव चमच इतकी मिरी पावडर, पाव चमच इतका चाट मसाला, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता छान असं आपण हे मिक्स करून घेऊयात. चिली फ्लेक्स घातले त्याच्यामुळे मिरची घालायची काहीच गरज नाही, नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते बॅटर आपलं कशा प्रकारे झालं आहे. बघा ह्या पद्धतीने, म्हणजे आपलं हे बॅटर असंच झालं पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तुम्ही जितका रवा घ्या तितकं पाणी वापरा, म्हणजे प्रमाण हे तुमचं अगदी बरोबर होईल आणि मेजर चुकणार नाही. आता पुढे काय करायचं चला पाहूयात. गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे आणि पॅन आपला गरम झाला का एकच पळी इतकं आपल्याला तेल वापरायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला जास्त याच्यामध्ये वापरायचं नाही. पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतकी जिरे घातलेत, थोडीसे तीळ घातलेत, म्हणजे पाव चमच इतकेच तीळ घातलेत आणि काही कढीपत्त्याची पानं घातलीत.
ही आपली छान फोडणी तडतडायला लागली, मग आपण जे केलेलं मिश्रण होतं ना ते आपल्याला घालायचं आहे. वरनं आपल्याला काहीच घालायची गरज पडत नाही, दुसरं आपण सगळं ह्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आता बघा गॅस मात्र आपल्याला बारीक ठेवायचा लगेच हे मिश्रण घातल्यावर आणि छान असं मिक्स करायचं आहे. गॅस तुम्ही जर फास्ट ठेवलात तर रवा लगेच हे पाणी शोषून घेईल आणि आपलं पीठ पाहिजे तसं शिजणार नाही, म्हणून बारीक गॅसवरती छान असं यांचं घट्ट गोळा होईसपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनटं लागतात हे मिश्रण घट्ट होण्यासाठी. आता बघू शकता अगोदर आपलं मिश्रण कसं होतं आणि आता बघा रव्याने पूर्णपणे पाणी शोषून घेतलं आणि इथं एक आपलं छान असं घट्टसर पीठ झालेलं आहे. आता बघा हे शिजले कसं ओळखायचं, तर त्यातलाच एक गोळा घ्यायचा, हातावरती अशा प्रकारे गोळी करून बघायची, जरासुद्धा हाताला चिटकत नाही म्हणजे हे शिजले असं समजायचं. आता गॅस बंद करूया आपण. आता इथं बघा एक ट्रे घेतला आहे, त्याला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही एखादं ताट घेतलात किंवा चौकोनी आकाराचा जर तुमच्याकडे डबा असेल ना तो घेतलात तरीसुद्धा चालेल, त्याला तेलाने ग्रीस करून घ्या. आणि आता आपण जे मिश्रण शिजवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरून घेणार आहोत, म्हणजेच की नाही आपल्या नाश्त्याला छान असा आकार देता येतो. आता बघा हे मिश्रण गरम गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला ही पद्धत करायची आहे. जर एकदा हे मिश्रण थंड झालं तर असं एकसारखं पसरता येत नाही. बघा केक टीनच्या डब्यामध्ये छान असं एकसारखं सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आता हा केक टीन आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, मगच हे बाहेर काढणार आहोत. थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये थंड होतं. बघा थंड झालं आहे, मग ह्याच्या कडा आपण सोडून घेणार आहोत आणि ह्या केक टीनच्या डब्यामधनं बाहेर काढणार आहोत. बघा अलगदपणे सहज असा आपला नाश्ता निघालेला आहे. तुम्ही जर मुलांच्या टिफिनसाठी हा नाश्ता द्यायचा असेल ना मग संध्याकाळीच ही सगळी प्रोसेस करून ठेवला आणि सकाळी फक्त हे फ्राय करून मुलांना दिलात ना तरीसुद्धा चालेल. अगदी नाश्त्याला असो किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो, अगदी मुलांना आवडतो, कारण ह्याच्यामध्ये बटाटा असल्यामुळे ह्याची चव सांगायला गेलं तर फ्रेंच फ्राईज असतं का नाही अगदी तशीच थोडीफार लागते, त्याच्यामुळे मुलांना हे खूप आवडतं. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. संध्याकाळी जर करून ठेवला तर सकाळी तुम्हाला नाश्ता बनवण्यासाठी वेळ लागणार नाही. तर बघा इथं मी ह्या पद्धतीचे असे पीसेस करून घेतले. तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटे हवे असतील तर करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा मोठे पीसेस हवे असतील तर तसेसुद्धा कापून घेऊ शकता. आता काय बाजूला तेल गरम करायला ठेवलंच होतं, तर गरम गरम तेलावरती आपल्याला एक एक उचलून ही स्टिक अशा प्रकारे सोडायचे आणि दोन्ही बाजूला कलर येऊसपर्यंत छान क्रिस्पी होईसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. जरा तळण्यासाठी बराच वेळ लागतो पण नाश्ता मात्र एक नंबर होतो बरं का. बघा एक बाजू छान अशी आपली तळली गेली की आपल्याला दुसरी बाजू बदलून ती सुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता बघा इथं जर तुम्ही तळण्यासाठी घाई केलीत, फास्ट गॅसवरती लगेच तळलात तर हे काय होईल माहिती आहे का, आतून मात्र कच्चे राहतील, थोडेसे जाड असल्यामुळे तळायला जरा वेळ लागतो. आणि तुम्हाला खरंच सांगते, एकदा तुम्ही थोड्या तर प्रमाणामध्ये हे स्टिक करून बघा, अगदी मुलांना नाही आवडले तर मग मला विचारा, खरंच अगदी मुलांच्या आवडीचा हा नाश्ता आहे. तुम्ही एखाद्या सॉससोबत खावा किंवा हिरवी चटणी केलात ना त्याच्यासोबत खाऊ शकता. तर ना मी सांगते म्हणून तरी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा सगळ्यांना आवडले का नाही हे स्टिक.
आता बघा आपली एक बॅच तळून झाली. आता ही दुसरी बॅच आपण तेलामध्ये सोडलेली आहे. ते सुद्धा दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले. आता आपण तेलाबाहेर काढून घेणार आहोत. आता सगळे स्टिक इथं आपले तळून झालेले आहेत. बघू शकता एकसारखा इथे कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये बटाट्याचा खीस असल्यामुळे अगदी चवीला भन्नाट लागतो नाश्ता हा. मुलांना रोज रोज नेहमीचा नाश्ता खाऊन कंटाळा असेल किंवा तुम्हाला सुद्धा टिफिनला रोज रोज काय बनवायचं सुचत नसेल ना, मग तुम्ही अशा प्रकारे नवीन पद्धतीत हा नाश्ता करून द्या आणि तो 100% आवडणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. आता इथं आवाज ऐकला का तुम्ही? आता वरून तर तुम्ही आवाज ऐकलास, आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती हलका फुलका हा नाश्ता झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण सोडा, इनो किंवा दही या कशाचाच वापर केलेला नाही, तरीसुद्धा छान क्रिस्पी असा आपला हा नाश्ता झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि तुम्ही सुद्धा करून मला नक्की कमेंट करून सांगा तुमचा नाश्ता कसा झाला. मी ह्या नाश्त्याला ना रवा बटाट्याची स्टिक म्हणू शकता किंवा रव्याची स्टिकसुद्धा म्हणू शकता. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.